नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण त्रिकोणमितीमधील सिद्ध करा स्वरूपाचे प्रश्न करतो आहोत. सहा पॉईंट एकमधील क्वेश्चन नंबर सिक्समधील आठवा प्रश्न असा आहे, sec theta plus tan theta is equal to cos theta छेद वन मायनस साईन थिटा हे सिद्ध करा, असा हा प्रश्न आहे. चला आपण यामध्ये आपण नेहमी काय करतो, डावी बाजू घेतो, पण डावी बाजूपेक्षा उजवी बाजू सोडवलं तर हा प्रश्न लवकर येतो, म्हणून आपण यामध्ये उजवी बाजू म्हणजेच आर एच एस घेतलेला आहे. मग आपण काय करायचं इथे, तर हे बघा कॉस थिटा छेद वन मायनस साईन थिटा, हा जो कंस आहे ना वन मायनस साईन थिटा, याचा उलटा वेगळा कंस म्हणजे त्याची रॅशनलाइज करायचं, म्हणजे इथे वन मायनस साईन थिटा आहे तर इथे आपण लिहि वन मायनस साईन थिटा, इथे लिहायचं वन प्लस साईन थिटा. बघा तर खरं लक्ष द्यायचं, आपण इथे तसंच लिहूया कॉस थिटा, छेदस्थानी लिहूया, छेदस्थानी वन मायनस साईन थिटा. आता इथे वन मायनस साईन थिटा आहे म्हणून आपण काय करूया, याला one plus sine theta minus घ्यायचा, प्लस असेल तर मायनस, मायनस असेल तर प्लस. आता बघा आपण जर का छेदाला गुणलं तर अंश म्हणेल मला पण गुणा, मी काय, मी पण तुमचाच आहे, बरं चल बाबा तुला पण गुणतो, घे साईन थिटा. हे तसंच राहील, पण बघा इथे कसं आहे, एका कंसात त्याच संख्या आहे पण मायनस आहे, दुसऱ्या कंसात प्लस आहे, म्हणजे आपण इथे असं वापरणार A minus B into A plus B is equal to A square minus B square, म्हणजे त्या दोघांच्या स्क्वेअरचं सबट्रॅक्शन, वजाबाकी करायची आपल्याला. झालं तर मग आपण इथे लिहिणार cos theta one minus sine वर्ग थिटा झाला, आणि इथे लिहिणार वन प्लस साईन थिटा. हे तसंच राहणार आहे, काही फरक नाही, पण याचे आपल्याला हे लिहिता येईल, काय लिहिता येईल बघा, one minus sine square theta is equal to cos square theta. He identity आहे, आपल्याला माहीत आहे. मग आपण याच्या जागी हे लिहिणार, मग इथे लिहिणार कॉस थिटा बरोबर in bracket one plus sine theta छेद कॉस वर्ग थिटा. आता हा वर्ग जाईल आणि हा कॉस जाईल, मग राहिला हा जो कॉस आहे तो एकदा आपण या एकला द्यायचा, नंतर साईन थिटाला द्यायचा. मग आपण पहिला वन अपॉन कॉस थिटा लिहूया प्लस साईन थिटा छेद कॉस थिटा लिहूया. मग साईन छेद कॉस म्हणजे टॅन येतो आणि वन अपॉन कॉस म्हणजे सेक येतो. आणि त्याच्या इथे लिहिणार one upon cos theta is equal to sec theta. झालं तर therefore R H S is equal to L H S. Therefore sec theta plus tan theta is equal to cos theta छेद वन मायनस साइन थिटा. हे सिद्ध झालं, संपलं. बघा, आवडलं तर लाईक करा, आवडलं तर दुसऱ्याला द्या, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.